रिकाम्या जागा भरा. एक, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी टिंबटिंब जागा राखीव ठेक ठेवण्यात आल्या आहेत. अ पंचवीस टक्के, ब तीस टक्के, क चाळीस टक्के का ड पन्नास टक्के. तर ड पन्नास टक्के हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक दोन, पुढील कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण झाले आहे? अ महिल माहितीचा अधिकार कायदा, ब हुंडा प्रतिबंधक कायदा, क अन्न सुरक्षा कायदा की ड यापैकी कोणतेही नाही. तर ब हुंडा प्रतिबंधक कायदा हे उत्तर बरोबर आहे. तिसरा प्रश्न, लोकशाहीचा गाभा म्हणजे अ प्रौढ मताधिकार, ब सत्तेचे विकेंद्रीकरण, क राखीव जागांचे धोरण की ड न्यायालयीन निर्णय. तर ब सत्तेचे विकेंद्रीकरण हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. एक प्रश्न, भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण भारतीय संविधानाने स्वातंत्र्यपूर्व काळातील मतदानाच्या अधिकारासाठी असणारी सर्व बंधने रद्द केल्यामुळे मतदारांची संख्या वाढली आहे. दोन, संविधानाने स्वीकारलेल्या प्रौढ मताधिकाराच्या तरतुदीमुळे सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे. तीन, सुरुवातीस मताधिकारासाठी असणारी एकवीस वर्षाची अट नंतर अठरा वर्षे पूर्ण अशी करण्यात आल्यामुळे मताधिकार अधिक व्यापक झाला. मतदारांची एवढी संख्या जगातील कोणत्याच लोकशाही देशात नाही, म्हणून भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. प्रश्न दुसरा, माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. उत्तर, हे विधान चूक आहे, कारण एक, लोकशाही अधिक सुदृढ होण्यासाठी आणि नागरिक व शासन यांचा परस्परांवरील विश्वास वाढण्यासाठी शासन काय करीत आहे हे नागरिकांना माहिती असणे आवश्यक आहे. दोन, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही चांगल्या शासनाची वैशिष्ट्ये या अधिकारामुळे प्रत्यक्षात येतात. तीन, शासनाचे व्यवहार अधिक खुले होण्यास या अधिकारामुळे मदत झाली, म्हणून माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली आहे. प्रश्न तिसरा, संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. उत्तर, हे विधान बरोबर आहे, कारण एक, संविधान हे लिखित स्वरूपात असले तरी ते ग्रंथात बंद झालेले नसून ते प्रवाही असते. दोन, संविधानात बदलत्या परिस्थितीनुसार बदल करण्याचा अधिकार संसदेला असतो. तीन, संविधानाच्या मूलभूत चौकटीला धक्का न लावता जनतेच्या इच्छा पूर्ण करण्याची संसद पूर्ण करण्यासाठी संसद असे बदल करू शकते. संविधानाच्या या प्रवाही गुणधर्मामुळेच त्याचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते.
प्रश्न तिसरा, टिपा लिहा. एक. अल्पसंख्याक विषयक तरतुदी. उत्तर. एक. भारतीय संविधानाने अल्पसंख्याकांचे संरक्षण करण्यासाठी अनेक तरतुदी केल्या आहेत. दोन. अल्पसंख्याकांना शिक्षणाच्या व रोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी शासनाने अनेक उपाययोजना राबवल्या आहेत. तीन. भारतीय संविधानाने जात, धर्म, वंश, भाषा व प्रदेश इत्यादी घटकांवर आधारित भेदभाव करण्यास प्रतिबंध केला आहे. अल्पसंख्याकांविषयीची ही व्यापक तरतूद असून समतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क आणि सांस्कृतिक व शैक्षणिक हक्कांमुळे अल्पसंख्याकांना मूलभूत स्वरूपाचे संरक्षण मिळाले आहे. दोन. राखीव जागा विषयक धोरण. उत्तर. जे लोक, समूह अथवा समाज घटक शिक्षण आणि रोजगारांच्या संधीपासून दीर्घकाळ वंचित राहिले अशा समाज घटकांसाठी राखीव जागांचे धोरण स्वीकारण्यात आले. त्यानुसार अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींसाठी शिक्षण व सरकारी नोकऱ्यांमध्ये काही जागा राखीव ठेवल्या जातात. तीन. त्याचप्रमाणे इतर मागासवर्गीयांसाठीही राखीव जागांची तरतूद आहे. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व. उत्तर. संविधानकारांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरुवातीपासूनच स्त्री पुरुष समानतेचे धोरण स्वीकारून दोहोंनाही समान राजकीय अधिकार प्राप्त केले प्रदान केले. त्यामुळे एकोणीसशे ब्याण्णवच्या पहिल्या लोकसभेत बावीस महिला निवडून आल्या होत्या. ही संख्या वाढत जाऊन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ती अठ्ठ्याहत्तरवर जाऊन पोहोचली आहे. तीन. लोकसभेच्या एकूण जागांच्या पन्नास टक्के जागा स्त्रियांसाठी राखून ठेवाव्यात असे विधेयक संसदेच्या पटलावर मांडले गेले आहे. चार. स्त्रियांचे लोकसभेतील प्रतिनिधित्व वाढल्यास स्त्रियांवरील अन्याय दूर होईल आणि देशाच्या निर्णय प्रक्रियेत स्त्रियांचा सहभाग वाढेल. चार. पुढील संकल्पना स्पष्ट करा. हक्काधारित दृष्टिकोन. उत्तर. स्वतंत्र भारताने लोकशाही शासन पद्धतीचा स्वीकार केला आहे. ही पद्धती देशात अधिकाधिक रुजावी, प्रगल्भ व्हावी यासाठी सत्तेवर आलेल्या प्रत्येक शासनाने प्रयत्न केले. दोन. लोकशाहीकरणासाठी सुधारणा करताना नागरिकांकडे केवळ लाभार्थी म्हणून पाहण्याचा सुरुवातीचा या सरकारांचा दृष्टिकोन होता. तीन. मात्र इसवी सन दोन हजार नंतरच्या काळात मात्र नागरिकांना हक्क आणि भूमिका घेऊन या सुधारणा होऊ लागल्या. चार. म्हणून प्रत्येक नागरिकाला माहितीचा, शिक्षणाचा तसेच अन्न सुरक्षेचा केवळ लाभ व्हावा म्हणून कायदे केले गेले नाहीत, तर ते नागरिकांचे हक्क मानले गेले. या भूमिकेलाच हक्काधारित दृष्टिकोन असे म्हणतात.
प्रश्न पुढचा दोन, माहितीचा अधिकार. उत्तर, शासनाने केलेल्या व्यवहारांची माहिती जनतेला मिळावी. शासन आणि जनता यांच्यात सुसंवाद साधला जाऊन परस्परांविरोधी परस्परांविषयी विश्वास वाढावा यासाठी दोन हजार पाच साली शासनाने माहितीचा अधिकार नागरिकांना दिला. दोन, गोपनीयतेच्या नावाखाली शासकीय कारभारातील गैरप्रकार या अधिकारामुळे दडपले जाऊ शकत नाहीत. तीन, शासनाचा कारभार पारदर्शी होण्यास आणि आपण जनतेला उत्तरदायी आहोत याची जाणीव या अधिकारामुळे शासनाला होते. चार, माहितीच्या अधिकारामुळे लोकशाही आणि नागरिकांचे अधिकार यांचे सक्षमीकरण झाले. शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी होऊन शासनाचे व्यवहार खुले व पारदर्शी होण्यास मदत झाली आहे. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नाची उत्तरे लिहा. एक, मतदाराचे वय एकवीस वर्षाहून अठरा वर्ष केल्यामुळे कोणते परिणाम झाले? उत्तर, भारतीय संविधानाने सर्व स्त्री पुरुष नागरिकांसाठी मतदानासाठीची वयोमर्यादा किमान एकवीस वर्ष पूर्ण अशी ठेवली होती. ही मर्यादा अठरा वर्ष करण्यात आल्याने एक, युवा वर्गाला राजकीय अधिकार लवकर प्राप्त झाले. दोन, आपले प्रतिनिधी कसे असावेत याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार युवा वर्गाला मिळाला. तीन, यामुळे भारतीय लोकशाहीची व्याप्ती वाढून ती जगातील सर्वात मोठी लोकशाही बनली. चार, या निर्णयामुळे भारतीय लोकशाही अधिक परिपक्व बनली. युवा वर्गाच्या राजकीय जाणीवा अधिक प्रगल्भ होण्यास मदत झाली. पुढचा प्रश्न दुसरा, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? उत्तर, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे एक, ज्या सामाजिक बाबींमुळे, विचारांमुळे व्यक्तींवर वा काही लोकसमूहा समूहांवर अन्याय होतो त्या बाबी वा तो विचार नष्ट करणे. दोन, व्यक्ती म्हणून सर्वांचा दर्जा समान मानणे व तशी धोरणे आखणे. तीन, जात, धर्म, भाषा, लिंग, वंश, जन्मस्थान, संपत्ती इत्यादींवर आधारित श्रेष्ठ कनिष्ठ असा भेदभाव न करता समान वागणूक देणे. चार, सर्वांना विकासाची समान संधी देणे. तिसरा प्रश्न, न्यायालयाने दिलेल्या कोणकोणत्या निर्णयांमुळे महिलांच्या सन्मान व प्रतिष्ठेची जपणूक झालेली आहे? एक सॉरी उत्तर, न्यायालयांनी वेळोवेळी दिलेल्या निर्णयांमुळे महिलांच्या सन्मानाची आणि प्रतिष्ठेची जपणूक होण्यास मदत झाली. एक, घटस्फोटित महिलांना पोटगी देण्याचे पुरुषांवरील बंधन तसेच समान कामांसाठी स्त्रियांना पुरुषांएवढे वेतन या कायद्यांवर न्यायालयाने शिक्कामोर्तब केले. दोन, वडिलांच्या संपत्तीत विवाहित मुलींचाही समान वाटा असेल या न्यायालयाच्या निर्णयांमुळे स्त्रियांना आर्थिक सुरक्षितता मिळाली. दो तीन, प्रार्थनास्थळी सर्व स्त्रियांना मुक्त स्वातंत्र्य असेल या न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्व धर्मा धर्मातील स्त्रियांना प्रतिष्ठा मिळाली. चार, खाप पंचायतीचे अधिकार न्यायालयानेच रद्दबत रद्दबातल केल्यामुळे स्त्रियांवरील घातली जाणारी बंधने दूर होऊन त्यांना न्याय मिळाला.
न्यायालयाने दिलेल्या निर्णयातून स्त्रियांना प्रतिष्ठा आणि सन्मान देणारे अनेक कायदे संसदेला करावे लागले. धन्यवाद.